Devendra Fadnavis यांनी पदभार स्वीकारला, त्यानंतर पत्रकार परिषद घेतली. महाराष्ट्र प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर राहणार असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. महायुतीच्या कामाची दिशा बदलणार नाही असं सुद्धा फडणवीसांनी सांगितलं आणि दिलेली आश्वासनं पूर्ण करणार असं सुद्धा फडणवीस म्हणाले.
शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते, मी उपमुख्यमंत्री होतो आणि अजितदादाही उपमुख्यमंत्री होते. आता पुन्हा मी मुख्यमंत्री आहे आणि शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादाही उपमुख्यमंत्री आहेत. रोल जरी आमचे बदलले असले तरी देखील दिशा तीच राहणार आहे, गती तीच राहणार आहे, समन्वय देखील तोच राहणार आहे. आताच आम्ही मंत्रिमंडळाने शिफारस करून राज्यपालांना पाठवलेली आहे की सात, आठ आणि नऊ या तीन दिवसात ही शपथ घ्यावी, नऊ तारखेला स्पीकरचं निवडणूक करावी आणि नऊला आपण अभिभाषण करावं नियमानुसार, अशा प्रकारची शिफारस आता मंत्रिमंडळाने माननीय राज्यपालांना पाठवली.
सोनू श्रीवास्तव.
विस्ताराच्या संदर्भात मला असं वाटतं की जवळपास आमची प्रक्रिया झालेली आहे. माझा स्वतःचा अंदाज असा आहे की नागपूर अधिवेशनापूर्वी आम्ही विस्तार करू.